नमस्कार मित्रांनो, तो new vlog तुमचं स्वागत आहे.
ए मित्रांनो, हाय हॅलो बाय बाय.
तर आज बघा कोकणमध्ये पडतोय पाऊस. हे बघा भिजत भिजत चाललोय, दुकानात दुकानात चाललोय मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही तुम्हाला ओळखत असाल.
हे बघा हे
Hi hello bye bye.
Bye bye.
आम्हाला काय काम लावतील?
तर आज बघू काय काय जातो. आता आंबे आणायला पण जायचे आणि फणस आणायला जायचे. तर व्हिडिओ पूर्ण बघा त्यासाठी. तर चला भेटूया पुढं.
Please come to the
बोल, फणस घेऊन येते.
फणस घेऊन येतात. किती फणस आणले बाबा,
फायनली फणस तोडून आणले.
किती फणस आणले.
मामी इकडे ठेवा असं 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 दोन असं खाली घे.
आता आंबे काढायला जाणार.
हा
आंबे तुम्ही काय गेले बाबा?
दोन खाली बाकी.
कोयता नाही काय
गाईस, आम्ही चाललोय आता आंबे तोडायला. बघू भेटतोय का.
कुठे? नाही इथे.
हा दिसला ते फांटी येत मध्ये येते.
अरे नाही बसत. हा तेच वड बसला रे, मी पोचवला एका हाताने.
अरे
थांब थांब थांब. अरे तू बसत बसत नाही झाला झेला.
आत नाही पोहोचत, थोडा अजून खाली राहिला असता ना.
उठ ए उठ मामा, दादा थांब.
मामा थांब.
लाव
ए
पाट.
ही जाईल खोटी रे.
हा थांब बाजूला.
लागेल.
मामा पाठी सर.
तू बाजूला होत नाही. ये बाहेर, बाहेर ये तू. तू तो आंबा पाडतो बघ. पाड ना.
नाही आतमध्ये तो कच्चा आंबा आहे.
तोडायची तुला दे एक बांबू मला.
हा चालेल, झालं दादा, झालं ना.
मामा झालं तो तिथे तो आता मामा कपरीन मारणार बघ. मामा आपला डाव राहिला अर्धवट मगाचा. मामा मधूनच गा मधूनच गायब झालेला. उठा.
आयला इथं मारलं दगड तिकडे जातो.
अरे
ए चल येतो.
काठी गुलगुस.
ते आल्यावर काढा ना.
एक दे, एक दे.
नाही
आज मी पाडूनच जाणार.
एका आंब्याला.
अरे मला काढायचं.
अरे अरे
अरे
पडला पडला. नाही माझ्या
बा करवंद बघा, करवंद
मित्रांनो, सर्व दिसत नाही तुम्हाला.
करवंद खायचे का?
चला.
हे गोडे.
गोड आहे ना पुढे तर.
मी खाल्ला तो आंबट निघाला.
का रे मारतोय झाडांना?
मा प्रा नमस्कार मित्रांनो.
आम्ही लाजलो आता बोलून.
या या काही करते.
संपले आमचे दोन शब्द.
काय
पडला.
खायचं जे
आता कमी पडली ना, आपण पुढे पुढे नेता.
हे जंगली कशाला तोडतोय?
जंगल वाढवायचं.
ठीक आहे,
ठीक आहे, करू का छुट्टी? अरे चल, अरे
अरे यार, आम्ही चाललोय एवढा कोपरा कोपरा जाऊन.
चल गेलतो.
खूप आंबे खायचे, जंगलात चाललेले आहेत. चला पटापट.
अरे अडकलो आम्ही इथे. तुमच्या छत्रावर अडकतात ते. अरे एवढं गरजेचं आहे.
अरे चला, अरे काय नाही होत, चला सोपं.
दुसरा रस्ता नव्हता का रे?
अरे अडकला नाही तो रस्ता कसा आहे.
काटे
कुठे गेले?
ये टाकले
ए माझी छत्री अडकली. हे दीदी, तिला सांग जरा.
काकी मी जंगलापासून तो बचाव करायला गेलेलो.
झाडे साईडला करायला ना.
हा तुझ्या काकीचा.
तिला वाटलं तर हे काय तुझी तुझी काठी का काय आलं? चला,
एवढं
कुठे चाललो काय माहिती. एवढं आतमध्ये तर आंबे आहेत का?
चला या
भावेश, एवढं कुठं चाललोय आपण?
समोर चाललोय.
दुसरा रस्ता नाही काय? परत अडकली माझी छत्री.
खाली टाकू नको, लटकू नको. असं याला टाकलं तरी चालेल.
उभा राहा का सर? कोयती घे मामा, कोयती घे.
असं कर, खाली जरा हे कर.
कोयता नको सोडा
अरे हा
दीदी.
मामा, पकडा तयारच ना?
हा, अरे कसं पकडणार तुझ्या आयला टाकलं लागणार तू.
थांब थांब थांब, हे घे ना टी शर्ट काढून वा हा चढ
थांब थांब, नाही हातात येत ना आणि म्हणतो गावठी.
तुला थांब रे.
हा
पाय ठेवला का?
कोयती पडेल ना, कोयती पडेल, कोयतीला ये नको.
कोयती बाबा सरकून टाक.
हा
कोयती पडेल ना, कोयती पायाने पडेल तुझ्या. त्याच्या बाजूला कोयता ते इथं खाली
डेटा सकट वरती वरून ओढ, खालून नको ओढू. हे मग काय नाही, पोकळ आहे नाही ते म्हणून बोलू ना.
पोकळ आहे तो फणस, त्यात काहीच नाही.
गेल्या टायमाला आपण नेले होते ना, दगडावर नका वाटते नाही तिथं दाखव.
बाजूला काय त्या फणसामध्ये
हा टाक कॅच पकड आणि कॅच टाक.
कोणी ना अजून.
टाक सोडू.
हे अजून बस. हा एकच जा.
बस
नाही तो छोटा आहे, तो एक आहे, तो एक आहे तो.
हा नाही हा पण भेटला असता. कुठला?
वरती.
नको, बस झाला.
सब बाजूला.
चला.
ए बाजूला.
आपण आणले. आता तो तुझ्या बाबू तुझ्या वरती होता बघ तो तुझ्या.
फणस काढलाय नवीन. कोणता फणस या?
कापा
कापा कापा कापा.
चा काफा चाफा काफा फणस.
कापा कापा.
पकड मला.
दे.
काय देऊ? तर मित्रांनो आम्ही आता आंबे बिंबे तोडून आणलेले. तर आता चाललोय मासे पकडायला. बाबा एकदम गळ वगैरे बांधून देतात ते. बघू आज कोण किती मासे पकडते ते. बघा आम्ही आता मगाशी आणले पकडून, चोरून आणले म्हणजे पकडून नाही आणले. हो चॅलेंज लावली माझ्यासोबत जास्त मासे पकडणार म्हणून. हे बघा गळ वगैरे बांधले मासे.
हे मासे मेले एकदम.
कौन किसके पड़ता है भारी.
मासे दाखवून मासे काढून दाखव ना.
बघा मेलेला मासा.
हे मोठा मा- मासे दाखवायचे.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय नदीवर. बघा बघा आता पीठ लावणार आणि बघू आता मासे भेटतात का नाही. थोडं पाऊस पडल्यामुळे पाणी घाण दिसते. कसं लावतात पीठ दाखव. हे आमच्या मागा मागे फिरतो बघा हे.
दीड बरोबर.
आता बघू मासे भेटतात का, कोणाला भेटतं काय माहिती. दादाला भेटला वाटतं. पहिला <laughs> मासा भेटला किती वेळानंतर. हो ए थांब थांब रुद्र, ए ए काढ रे, काढ तो काढ.
हे थांब थांब. हे काढ रुद्र मासे
हो ए रुद्र काढ ना,
मला जमतो.
काढ. अरे काढ ना रुद्र यार.
ए काढ ना.
नको मारू.
आपलं खेकडे पकडा. मित्रांनो रात्रीचे वाजले नऊ. आता आले खेकडे पकडायला. बघा भावेश कुठं भेटतील खेकडे? खूप अंधार आहे सगळीकडे. बघा अंधार आहे.
इथं भेटतील इथं.
टॉर्च टॉर्च घेऊन चाललो.
इथं भेटतील इथं.
बघू आता खेकडे भेटतात का नाही. मासे तर भेटले ना, गढूळ पाणी होतं म्हणून. बघा कसे मासे पकडताय.
मला का पहिलीच भावना झाली आहे.
भेटला
कसं टाकू? चल इधर गौरी घाल केडी घाल.
बघा मासा भेटला पहिला. दुपारी एवढे हे केले तर भेटला नाही एक पण.
इकडे ना.
लगेच भेटला रे.
हम्म हा मग
किती अंधार आहे बघा.
नदी आहे नदी आहे नदी अंदर नाही ती.
नदी नदी नदी.
ए गौरव खाली उतरू नका, खाली खाली येऊ नका. मला मला पहिले परत वाटला तुम्ही बाबा तिथून आणतो मला.
एक मासा भेटला.
इथेच थांब इथेच थांब इथेच थांब.
हो मी तेच थांब.
मला एक बॅटरी
दुसरा पण भेटला मासा. वाव
तुला आता बघ सांग खाली बघतो.
दोन भेटले. हवा हवा हवा.
बाकी का?
हा मेलाय का रे?
नाही काय नाही.
मेलेला आहे तो. नाही.
इथे बघ, इथे. मारा त्याचा. हा बघ, गेलं बघ, टोलकी गेली, टोलकी गेली, किती गेली.
हा वा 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 मोठं. हा भेटला मासा.
तिथं पण एक आहे बघ.
हे खतरनाक पकडलं.
अरे भाई, ते मासा एक आहे, ते मासा एक आहे.
<laughs> डेंजर मस्त बघा, खतरनाक आहे.
त्याने झाडावर सोड. ए बाबा, गौरव पाठी पाणी बघ. कोणा राहू दे,
हा भेटला.
गौरव नाही दोन.
परत भेटला एक मासा. मस्त बघा, काय डेंजर आहे. हा फुल मासे पकडले खतरनाक. दिसतोय का मासा?
तो बघ, तो बघ.
कुठं? हा हा बा बा बा
पकड आपल्याला
खातो बघ.
मोठा आहे, ठीक आहे.
मोठा आहे, मोठा आहे,
ठीक आहे.
मोठा छोटा आहे. <laughs> खतरनाक टेक्निक आहे पकडायची. तो मोठा होता, तो भेटला ना झाला हातात.
हॅलो, काय सगळं पकडलं गाडी. हा सकाळी आमच्या घेऊन येतो.
हा
हा इथं पण नाही, छोटा आहे, छोटा आहे.
डेंजर रस्ता बाबा.
नाही नाही, काय घेतो. ये हळू हळू हळू.
अरे अरे अरे, तू पडायला लागला तर काय होतं
गाडी हाकलली ना मला मालकावर
इथं लाव.
ते घाटात धावला त्या. अरे घाटात धावलाय. अरे घाटात घाटात लावलं नव्हतं गाडी.
कुठं?
छोटा हाताने पकड शकतो, पकड त्याला.
काय बोलतो?
आलो.
नाही रे,
गाडी
डेंजर आहे बाबू.
विसरला मी नाव वाचतो.
ओम चप्पल स्लिप होईल इथं.
विसरला काय गेली? हो, इकडे इकडं गेली
भेटला की इकडं? काय काय
मासा पण होता याबरोबर.
कुठं
तिथं तिथं गेली ती आतमध्ये त्यांची मोठी होती.
मोठी आहे?
काळीवाली होती, एवढी होती. ही बघ दुसरी पण इथं.
मोठी आहे कुठं?
नाही, इथं ती तिच्या आतमध्ये गेली.
हे काय
मग दगडाच्या खाली गेली. हे इथं गेले खाली.
एवढे
हा
नाही ना नाही.
छान बॉल. तिथे दाखवलं आता. इथं खेकडे दिसते.
काय तिकडे पकडतो हा.
हो, भाजी तू बेकार माणसं.
काठी आण ना, काठी दे. थांब, ती बारीक घेते ती बारीक.
बाम एवढे नाही मोठी पाहिजे. हा बघ, ब्रिजच्या इथं आणलं की नाही खाली वर. हे बघ.
पकडायला बघा पुढे गेलेले एकदम.
हे बॅटरी दाखव. हे
बॅटरी दाखव ना. हे बघा
तो येतो तिकडे. त्या आला तिकडे.
तिकडे गेला, तिकडे गेला. मासे पकडायला काय काय चालू आहे बघा. आम्ही मासे पकडले बघा कसे. चला हे बघा माशी. हे बघ
काटा मारला का त्याचा तोंडाला?
आता. ए अरे ही जित्ती माशी आहे ना ती, काय बोलतो तिला,
हा, प्रॅक्टिस सारखं.
प्रॅक्टिस सारखं.
त्या पायपा जाऊया.
हा सेम तसं. चलो
कुठल्या पायपात घुसतोय?
त्या साईडच्या.
पहिलं काय आलो लाव, मी येतो.
अरे इथं दगड लावलेत ना रे. बरोबर. हे बघा मासे पकडायला बघा काय काय करावं लागतं. नको नको, नीट दा नीट दाखव ना टॉर्च.
हे बघ, आणले बघ, सोडले बघ, आणले बघ. बस पिशवी आणतो.
आजा
ए नाही कोण तुमच्या? हा नाही कोण नाही कोण तुझ्या तीन नंबर तीन नंबर मध्ये चल.
नाही तर दगड लावलेत ना. मित्रांनो एवढे मासे हे गेले, अंधार होता जास्त म्हणून जास्त वेळ थांबलो ना बाहेर. हे बघा, हे बघा कसं ट्राय करतात बघा. हे बघा.